नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अविनाश अंकुश पवार, मुक्काम पोस्ट चिंचणी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझी सहाशे झाड भगवा या डाळिंबाची इथं लागवड आहे आणि माझा ह्या डाळिंबाचा पहिलाच हंगाम आहे. तर या हंगामामध्ये आपण पाहिलं तर मे महिन्यामध्ये जे काही पाऊस झाला किंवा आपल्याला आजपर्यंत सप्टेंबरमध्ये पर्यंत जे काही सूर्यप्रकाश भेटलाच नाही, जे काय आपण खत औषधं दिली ते काय अपटेक सूर्यप्रकाश नसल्यामुळे झाली नाही आणि त्यामुळं साईजमध्ये मला जास्त काय फरक जाणवला नव्हता. तर आमचे कन्सल्टंट राजकुमार जाधव सर यांनी मला धनश्रीचं न्यूट्री कॉम्प्लेक्स गोल्ड ही जी काही ग्रेड आहे ही मला ड्रिप ऍप्लिकेशन मध्ये अडीच किलो एकरी प्रमाणे दिली होती. ही ग्रेड मी एक सहा ते सात दिवसापूर्वी वापरली आणि जो मला काही फरक जाणवला, जे झाडाचं फळ चपट होतं, जे फळ गोल आकाराचं आणि खूप लाल असं रंगाचं झालं, तर मला त्यामध्ये एकदम भरपूर प्रमाणात फरक जाणवला. जे साईजसाठी आपण काम करत होतो गेल्या मी चार महिन्यासाठी चार महिन्यापासून तो काय फरक मला जाणवला नव्हता, पण मी ते झिरो नऊ शेहेचाळीस गोल्ड हे दिल्यापासनं मला एक सहा दिवसामध्ये झाडाचा शेप जे गोल आणि लाल रंगाचा झाला, मला खूप रिझल्ट आला त्याचा. मी नक्कीच धन्यवाद करेन आणि मी ही ग्रेड नक्की वापरली, तुम्ही नक्की वापरा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.